आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
बीड जिल्ह्यातल्या वडवणी येथील रहिवासी आणि फलटण इथं कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येनं संपूर्ण महाराष्ट्राचं मन हेलावून टाकलंय. एका सामान्य कुटुंबातून आलेल्या आणि नीटची टॉपर राहिलेल्या विद्यार्थिनीनं अतिशय जिद्दीनं आणि खडतर प्रवास करून एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण करत यशाच्या शिखरापर्यंत ती पोहोचली होती. मात्र प्रशासनातील आणि राजकारणातील गिधाडांनी तिला तिचं आयुष्य संपवायला भाग पाडलंय. या घटनेचा आज परभणीमध्ये तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आलाय. या प्रकरणाची गांभीर्यपूर्वक चौकशी करून प्रशासनातील अथवा राजकारणातील सर्व आरोपींना कायदेशीर कडक शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर कॉम्रेड कीर्तिकुमार बुरांडे, प्राध्यापक तुकाराम साठे, पवन जोंधळे, बालाजी मोहिते, सुधीर साळवे, राजेश रणखांबे, अमोल लांडगे, मोती शिंदे, सुधाकर उबाळे, चंद्रकांत लहाने, भगवान घुबडे, संकेत गोरे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. जायकवाडी पाटबंधारे विभाग क्रमांक दोन परभणी इथं प्रलंबित मागण्यांकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याच्या निषेधार्थ ठेकेदारांनी आज सत्तावीस ऑक्टोबरपासून या कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला प्रारंभ केला आहे. उपोषणकर्त्यांनी पंधरा ऑक्टोबर रोजी लेखी निवेदन देऊन कामं मंजूर करून देण्याची तसंच थकबाकी व इतर प्रशासकीय तक्रारींचं निराकरण करण्याची मागणी केली होती. त्यावर कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं संतप्त ठेकेदारांनी आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. यावेळी एकनाथ वावळे, विनायक साळवे, राजेश गायकवाड, परमेश्वर कांबळे, नागेश गायकवाड, सिद्धार्थ कसारे, बाबूराव खारे, बबन देशमुख, मनोज पाटील, विजय ठाकूर, एजाज खान, राहुल ठाकूर, प्रभांती इनामदार, प्रवीण टेकाळे, नामदेव लोखंडे, बापू वाघमारे आदींनी सहभाग नोंदवला आहे.
परभणी इथं पहिलं अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलन संपन्न झाले. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर सिद्धोधन कांबळे हे होते, तर उद्घाटक म्हणून भदंत मिलिंद बोधी स्थिर विपश्यनाचार्य श्रीलंका यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून अमित नरवाडे, मिलिंद आव्हाड, प्राध्यापक भारत उपाध्ये, प्राध्यापक संभाजी बाविस्कर, प्राध्यापक एन डी कांबळे, प्राध्यापक अनिल कांबळे आदींसह प्राचार्य केशव आंधळे, लक्ष्मण बनसोडे, संभाजी पंचांगे, शिवाजी खोपे, अनिता सरोदे, बौद्धाचार्य एम एम भरणे, पंडित टोमके, कांचन बनसोडे, बळीराम आरगडे, सायस मोडक, संजय आदोडे आदींची उपस्थिती होती. यावेळी भदंत बुद्धिकीर्ती महाथेरो यांनी धम्मदेशना दिली आहे. पाथरी शहरातील स्वच्छता, विद्युत पुरवठा, पाणी पुरवठा, घरकुल हप्ते तसंच नवीन घरकुल, याचबरोबर नामदेवनगर, इंदिरानगर, हनुमाननगर भागातील घरांचे मालकी हक्क हे सर्व प्रश्न तातडीनं सोडवून नागरिकांची होणारी गैरसोय दूर करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देऊन नागरिकांची अडवणूक सहन करणार असल्याचं आमदार राजेश विटेकर यांनी प्रशासनाला सुनावलंय. आज पाथरीच्या नगर परिषदेच्या सभागृहामध्ये शहरातील नागरिक समस्यांचे निराकरण करण्यासाठी उपविभागीय अधिकारी तथा नगर परिषदेच्या प्रशासक संगीता चव्हाण, मुख्याधिकारी युवराज पोळ, विद्युत मंडळाचे डिग्रसकर, पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे, तहसीलदार हंदेश्वर आदींची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत शहरातील नागरिक व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी समस्या मांडल्या. यामध्ये रशीद कॉलनी, गणेश नगर, उल्हासनगर, शाहूनगर, शिवाजीनगर, भीमनगर या भागातील रहिवाशांच्या घरावरील उच्च दाब वाहिनीमुळे अनेक अपघात झाले असून नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण होत असल्यानं या कामासाठी जिल्हा नियोजनमधून तात्काळ निधी मंजूर करून देण्यात आला असल्याचं आमदार राजेश विटेकर यांनी सांगितलं. परभणी शहरातील विविध चौकांवर लावण्यात आलेल्या अनधिकृत नामफलकांच्या विरोधात शिवसेनेनं घेतलेल्या तीव्र भूमिकेला यश मिळाले. शिवसेनेच्या निवेदनानंतर परभणी महापालिकेनं तत्काळ कारवाई करत अनधिकृत फलक काढून टाकले. शहरातील काही ठिकाणी व्यक्ती किंवा संस्थांकडून स्वतःहून चौकांना नावं देत फलक लावण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीनं महापालिका आयुक्तांकडे निवेदन देण्यात आलं होतं. या निवेदनामध्ये कब्रस्तान परिसरातील वसमत रोडवरील अली कॉर्नर हा फलक पूर्णपणे अनधिकृत असल्याचं नमूद करत तातडीनं तो काढण्याची मागणी केली होती. या निवेदनावेळी आनंद भरोसे, माणिक पोंढे, सचिन पाटील, संदीप जाधव, सुभाष गरुड, महादेव खुने, रामदेव ओझा, शेख शब्बीर, महेश लंगोटे, कैलास पवार आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक सोळा मधील भीमनगर, क्रांतीनगर, साखळा प्लॉट, माऊलीनगर, काकडेनगर, रोशनीनगर या भागातील अतिवृष्टीग्रस्त नागरिकांना शासनाकडून अद्याप आर्थिक मदत मिळालेली नाही. पंचनामे पूर्ण होऊनही सहाय्य न मिळाल्यानं संतप्त नागरिकांनी तहसील कार्यालयावर धडक देत आज तहसीलदारांना घेराव घातला. या आंदोलनाचं नेतृत्व शिवसेनेचे अशोक गव्हाणे, प्रल्हाद चव्हाण, अविनाश अवचार यांनी केलं. त्यांनी तहसीलदारांना निवेदन देत गरजूंना तात्काळ मदत मिळावी अशी मागणी केली आहे. महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना परभणीच्या वतीनं शहरातील महावितरणच्या अधीक्षक अभियंता कार्यालयासमोर आजपासून साखळी उपोषण सुरू करण्यात आलंय. निम्नस्तर लिपिक लेखा ते उच्चस्तर लिपिक लेखा पदोन्नती पॅनलमध्ये झालेला अन्याय दूर करावा. सन दोन हजार एकवीस बावीस निम्नस्तर लिपिक लेखा ते उच्चस्तर लिपिक लेखा शंभर टक्के पदोन्नती पॅनल राबवण्यात आला, पण सन दोन हजार बावीस ते पंचवीस या कालावधीत वरील प्रमाणे पदोन्नती पॅनल का राबवण्यात आला नाही असा सवाल यावेळी करण्यात आला आहे. हा पॅनल न राबवल्यामुळं संघटनेचे सभासद राजाभाऊ झाडे, निम्नस्तर लिपिक लेखा अल्ताफ आहेर शेख यांच्यावरील पदोन्नती पॅनलमध्ये झालेला अन्याय दूर करावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. यासाठी आज महाराष्ट्राचे वीज तांत्रिक कामगार संघटनेच्या वतीनं साखळी उपोषण सुरू करण्यात आले. पूर्णा तालुक्यातल्या धानोरा काळे शिवारामध्ये पंधरा ऑगस्ट रोजी ढगफुटी सदृश पावसानं शेती पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. तसंच सप्टेंबर महिन्यामध्ये तीन वेळा अतिवृष्टी झाल्यानं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. शेतीवरच अवलंबून असलेल्या दोन अल्पभूधारक महिला शेतकऱ्यांचं शेती पीक पूर्णपणे नष्ट झाले. त्यामुळं कुटुंब आर्थिक संकटात सापडलंय. या महिला शेतकऱ्यांना पूर्णा तालुका शेती सेवा ग्रुपनं धावून येत पन्नास हजार रुपये जमा करून मुदत ठेवीच्या स्वरूपामध्ये ताडकळस येथील पतसंस्थेचे बॉन्ड देऊन आर्थिक आधार दिला आहे. यावेळी डॉक्टर केदार खटिंग, विठ्ठल भुसारे, रमेश गोळेगावकर, शिवाजी शिंदे आदींची उपस्थिती होती. विठ्ठल भुसारे यांनी मीरा काळे यांच्या पाल्यांची शैक्षणिक जबाबदारी स्वीकारली, तर डॉक्टर केदार खटिंग यांनी वनारसीबाई काळे यांना घर बांधणीसाठी मदतीचं आश्वासन दिलंय. दक्षता जनजागृती सप्ताहानिमित्त आज जिल्हाधिकारी कार्यालय इथं भ्रष्टाचार निर्मूलनाची प्रतिज्ञा देण्यात आली. तसंच राज्यपाल आचार्य देवव्रत व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संदेशाचं उपस्थितांसमोर वाचन करण्यात आलं. जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी यांना प्रतिज्ञा दिली. तर निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांनी राज्यपाल व मुख्यमंत्री यांच्या संदेशाचं वाचन केलंय. देशाच्या आर्थिक, सामाजिक तथा राजकीय प्रगतीमध्ये भ्रष्टाचार हा एक मोठा अडथळा असून सर्व कामं प्रामाणिकपणे करण्याची प्रतिज्ञा यावेळी उपस्थितांनी घेतली. परभणीच्या जिजामाता रोडवरील गांधी विद्यालयाच्या प्रांगणामध्ये स्नेह संमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात शाळेचे माजी विद्यार्थी आणि शिक्षकांची उपस्थिती होती. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेच्या अनुभवाबद्दल अनेक किस्से सांगितले आणि शिक्षकांचे आभार देखील मानले. या कार्यक्रमाचं आयोजन करणारे सर्व मित्रपरिवारांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि शाळेच्या प्रेमाची व आपुलकीची आठवण करून दिली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपस्थित सर्वांनी सहकार्य केलं आणि शाळेच्या उन्नतीसाठी काम करण्याचं आश्वासन दिलं. तर या कार्यक्रमाचा शेवट ज्ञानेश्वर पांचाळ यांनी आभार मानून केलाय.
जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद परभणी विविध क्षेत्रांमध्ये धडाडीनं काम करते. हे सर्व काम करत असताना जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना वेळेमध्ये पदोन्नती तसंच आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देणं ही बाब देखील त्यांनी महत्त्वाची मानली गेली आहे. शासनाच्या दीडशे दिवस अभियानाचा कार्यक्रम पत्रिकेमध्ये कर्मचाऱ्यांना आस्थापनाविषयक लाभ वेळेमध्ये देणं ही देखील एक प्राथमिकता आहे. त्यालाच अनुसरून जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभाग, बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, महिला व बालकल्याण विभाग, पशुसंवर्धन विभाग, पंचायत विभाग अशा अनेक विभागामधील वेगवेगळ्या संवर्गातील वर्ग तीन आणि वर्ग चार कर्मचाऱ्यांना पदोन्नती तसंच आश्वासित प्रगती योजनांचा पहिला लाभ, दुसरा लाभ आणि तिसरा लाभ दिवाळीच्या मुहूर्तावर देण्यात आला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सेलू शहरातील गोकुळनगर इथं अनोळखी चोरट्यांनी तीन घरं फोडत एक लाख शहाण्णव हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. ही घटना पंचवीस ऑक्टोबरच्या सायंकाळी उघडकीस आली आहे. रवी बंदुके यांनी याबाबतची फिर्याद दिली असून ते एकवीस ऑक्टोबर रोजी घराला कुलूप लावून सणानिमित्त लोहा इथं गेले होते. पंचवीस ऑक्टोबरला परत आल्यानंतर त्यांना घराचं कुलूप तुटलेलं दिसलं. चोरट्यांनी घरातून सोन्याचे एक लाख शहाण्णव हजार रुपयाचे दागिने चोरून नेल्याचं समजलंय. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी तालुक्यातल्या पेडगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एका महिलेवर चुकीची कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर सदरील महिला गरोदर राहिली आणि नंतर तो गर्भ फुटल्यामुळे तिची प्रकृती गंभीर बनली होती. या प्रकरणी सदर महिलेच्या पतीनं संबंधित चुकीची शस्त्रक्रिया करणाऱ्या डॉक्टरांच्या विरोधात गुन्हा नोंदवून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. यासाठी आजपासून त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. परभणी शहरातल्या धनलक्ष्मी नगरामध्ये अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम लंपास केली आहे. पंचवीस ऑक्टोबर रोजी सकाळी ही घटना उघडकीस आली. दिवाळीसाठी शिक्षक कुटुंबासह आपल्या गावी गेल्यानंतर चोरट्यांनी डाव साधलाय. या प्रकरणी नानलपेठ पोलिसांमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. चंद्रकांत देशमुख यांनी याबाबतची फिर्याद दिली असून त्यामध्ये एकाहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल चोरून नेल्याचं दिसून आलंय.
अहिल्यानगर इथं नुकत्याच पार पडलेल्या राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेमध्ये परभणी येथील उत्कृष्ट खेळाडू यश मोरे यानं उल्लेखनीय कामगिरी करत वयोगट पंधरा खालील एकेरी व मिश्र दुहेरी या दोन्ही गटामध्ये अंतिम फेरीत धडक मारून उपविजेतेपद पटकावले. या यशाबद्दल परभणी जिल्हा शटल बॅडमिंटन संघटनेच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी विजय जामकर, सचिन आंबिलवादे, रवींद्र पतंगे, आशिष शहा यांच्यासह पदाधिकारी विनोद जेठवानी, पांडुरंग कोकड, योगेश बरदाळे, मुन्ना गाडगे, उमेश काळे, मंगेश काळे, दिलीप शास्त्री, गजानन इसादकर, संजय गजमल आदींची उपस्थिती होती. पूर्णा येथील railway higher secondary school Marathi शाळा या शाळेचा स्नेहमेळावा पंचवीस ऑक्टोबर रोजी रेल्वे मराठी शाळा व रेल्वे कम्युनिटी हॉल या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी एकोणीसशे पंच्याहत्तर ते दोन हजार दहा या कालावधीतील दहावी वर्गाचे शेकडो विद्यार्थी व त्यांना शिकवणारे जुने शिक्षक एकत्र आले होते. चोवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता रेल्वे कम्युनिटी हॉल इथं सर्व माजी विद्यार्थी व जुने शिक्षक जमा होऊन संगीत रजनीचा कार्यक्रम संपन्न झाला. तर पंचवीस ऑक्टोबर रोजी सकाळी रेल्वे मराठी शाळेत ध्वजारोहण झाल्यानंतर दिवंगत शिक्षक व दिवंगत माजी विद्यार्थ्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. रेल्वे मराठी शाळेच्या परंपरेनुसार स्काउट व गाईडच्या विद्यार्थ्यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत केलं. यावेळी सर्वच वयस्कर माजी विद्यार्थी, माजी शिक्षक व तरुण विद्यार्थी यांनी परेड, दांडिया व लेझिम खेळून आनंद व्यक्त केला. तर शाळेचे माजी विद्यार्थी संजय इगल यांनी वाजवलेल्या ढोलकीच्या तालावर शिक्षक व विद्यार्थ्यांनी दांडिया आणि लेझिमचा आनंद घेतला.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.